रेणुका माता की.
चिखली तालुक्याचे तालुका प्रमुख किसनभाऊ धोंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आई रेणुके मातेला आम्ही पातळ चढवत आहे की त्यांचं आयुष्य आणि त्यांच्या हाताने समाजाची सेवा घडवावी यासाठी आम्ही ही पातळ चढवत आहोत.
रेणुका माता की जय. अंबा भवानी की जय.
आई रेणुका माता की जय.
रेणुका माता की जय. प्रसाद.
आज आई रेणुका देवीला आपण पातळ अर्पण केलेलं आहे. श्रीराम भाऊ, काय सांगणार जनतेला?
आज आमच्या चिखली तालुका प्रमुखाचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आई रेणुके मातेच्या चरणी आम्ही प्रार्थना करण्याला आलेलो आहे आणि आईला पातळ चढवण्याचा कार्यक्रम आम्ही हा ठरवलेला आहे. आमचे तालुका प्रमुखाचा अतिशय मनमिळाऊ स्वभाव आणि चांगल्या पद्धतीने लोकांचं सेवा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून त्यांच्या आयुष्य वाढावं आणि त्यांच्या हाताने समाजाची आणि पक्षाची चांगली प्रगती व्हावी या निमित्ताने आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सर्व चिखली तालुक्याचे पदाधिकारी व शिवसैनिकांनी या ठिकाणी आई रेणुके मातेला साकडं घातलेलं आहे.
आज आई रेणुका मातेला आम्ही पातळ अर्पण करून हीच मातेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की आज जो शेतकरी वर्ग आज या हवामानाने आणि आजच्या परिस्थितीने जो हवालदिल झालेला आहे, या परिस्थितीतून शेतकऱ्यांना आईच्या आशीर्वादाने बाहेर निघावं. आणि आज आमच्या लालाजींचा वाढदिवस सुद्धा आहे, त्यांना सतत समाजाची सेवा करण्याची प्रेरणा आईने द्यावी अशीच इच्छा मी आईंच्या चरणी करतो.
चिखली तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख, चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आलेले तालुका प्रमुख, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय किसनरावजी धोंडगे यांचा वाढदिवस सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सहकार सर्व क्षेत्रात चिखली तालुक्यामध्ये असलेलं त्यांचं काम, त्यांचं स्वभाव, आज चिखली तालुक्यामध्ये तालुका प्रमुख म्हणून काम करत असताना त्यांचा दूरदृष्टिकोन, पक्षाबद्दल असलेलं प्रेम, त्यांची निष्ठा आणि पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रती असलेलं प्रेम, पक्षाचं संघटन करून सामान्य लोकांच्या सुखदुःखात भागीदार राहून समाजाला, पक्षाला दिशा देण्याची भूमिका सातत्यानं त्यांची राहते. असे पक्षप्रमुखाच्या आशीर्वादानं आज आमचे मार्गदर्शक आदरणीय नरुभाऊ खेडेकर, जालिंदरभाऊ बुधवत यांच्या मार्गदर्शनाखाली आज चिखली तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय किसनरावजी धोंडगे यांचा वाढदिवस साजरा होतोय. रेणुका मातेला आम्ही पातळ अर्पण केलेलं आहे. रेणुका मातेचा आशीर्वाद निश्चित त्यांच्या भविष्यातील, त्यांच्या मनात त्यांनी जे काही स्वप्न पाहिले आहेत ते सामाजिक असेल, राजकीय असेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी स्वप्न पाहिले असतील ते पूर्णत्वात जावो व त्यांना निरोगी दीर्घ आयुष्य लाभो अशी चिखली शिवसेना, युवा सेना, किसान सेनेच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीनं रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना उदंड आयुष्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काय सांगणार श्री भाऊ, जनतेला दोन शब्द? आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा आपणास मिळत आहेत, ते आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण आणि सर्वांपर्यंत ग्रामीण भागामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचला आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून, सामाजिक सेवेच्या माध्यमातून. आज KK live news चिखलीला काय सांगणार आपण दोन शब्द जन्मदिनी?
आज सर्व शिवसेनेचे आमचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, सर्व आमचे युवा सेनेचे, किसान सेनेचे, महिला आघाडी, सर्वच संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, तसेच शिवसेनेचे सर्व शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त या रेणुका मातेला पातळ चढवण्यासाठी व दीर्घायुष्य लाभण्यासाठी माझ्या हातून समाजाची चांगली सेवा घडावी, तसेच पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जी तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे, तसेच आमचे नेते प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर यांचा नेहमीच माझ्यावरती कृपा आशीर्वाद राहिलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी एकनिष्ठ राहून सर्व तालुकाभर शिवसेनेचा पक्षवाढीसाठी तसेच येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची भरभराट हो अशी मी रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळामध्ये चांगले शिवसेनेला चांगले दिवस येवो आणि शेतकऱ्याचे खूप वाईट दिवस आलेले आहेत. या ठिकाणी वरुण राजा सुद्धा कोपलेला आहे आणि यामधून सरकारनं निश्चित मार्ग काढावा आणि कष्टकऱ्यांना धीर देण्याचं काम आई रेणुका माता देवो अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
रेणुका माता की जय! अंबा भवानी की जय!